सर, मला काय सांगणार की आज या ठिकाणी माजी आमदार कैलास गोरंट्याल भाजपात प्रवेश करणार आहे आणि तत्पूर्वी तुम्ही आता या ठिकाणी हजारोंच्या कार्यकर्त्यांसह शेकडोंचा ताफा घेऊन मुंबईकडे रवाना होत आहे.
जय श्रीराम. सर्वप्रथम आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिवादन करून आम्ही आज जालना टू बॉम्बे आज आमची एक गाडींचा ताफा जातोय. काल काही आमचे लोक गेले, आज आणखी काही लोक जाणार आहे. बघा, आज आपला दुपारी तीन वाजताचा प्रवेशाचा टाइम ठरलाय माननीय जलसम्राट माजी आमदार कैलासजी गोरंट्याल यांचा, आणि यांच्यासोबत आमचे जेवढे आजी माजी सगळे नगरसेवक, जिल्हा परिषद, पंचायत समितीचे सगळे पदाधिकारी एवं आमच्या पक्षाचे जेवढे आमच्या सोबत आज आले सगळे पदाधिकारी, आज साडेतीन ते चार वाजेपर्यंत आमचा भाजपमध्ये ऑफिशियली प्रवेश होऊन जाणार.
साधारण किती कार्यकर्ते आज प्रवेश करणार आहेत?
आज कमीत कमी बघा, मी खुला ओपन सांगतो, आज कमीत कमी एक हजार लोकांच्या आमचा टीम इकडून बॉम्बेला चाललोय. काल तीनशे लोक पोहोचले, आज आणखी आम्ही सहाशे ते सातशे लोक आज पोहोचणार आहे. आणि जालन्यात येणार येण्या आल्यानंतर तुम्ही फक्त मोजा, आम्ही तुमचे नंबर वाढवतच जाणार. एक टाइमवर तुम्ही कॅल्क्युलेटर घेऊनच बसावं लागणार तुम्हाला, आणि मग आकडे पण भरून जातील.
दादा, मला काय सांगणार की आज तुम्ही शेकडोंच्या संख्येने मुंबईकडे रवाना होत आहेत, आज गोरंट्याल यांचा पक्षप्रवेश होणार आहे, काय सांगणार?
आज आम्ही सर्व जे जुने सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, म्हणजे जवळपास शंभर टक्के कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने आज आम्ही कैलास शेठ गोरंट्याल यांच्या आम्ही अध्यक्षतेखाली सर्व सर्व हे आज देवेंद्र फडणवीस साहेब जे राज्याचे मुख्यमंत्री आहे ते त्यांच्यामार्फत सगळे प्रवेश करणार आहोत.
आज तुम्ही भव्य शक्ती प्रदर्शन करत मुंबईकडे रवाना होत आहेत, काय भावना आहे आणि काय सांगणार की जालन्यामध्ये काँग्रेसचा संपत आली का?
नाही, शक्ती प्रदर्शन म्हणता येणार नाही, परंतु काय झालं की जो कैलास शेठ यांच्यावर अन्याय झाला आणि ज्यावेळेस निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी बघितलं की कैलास शेठ हे उभे राहिलेले असताना जे काँग्रेसचे जे कार्यकर्ते होते त्यांनी विरोधात जाऊन प्रचार केला, विरोधात जाऊन उभा राहिले आणि त्याचं जे एक उद्विग्न म्हणून पक्षानं कोणतीही कारवाई केली नाही, म्हणून सर्व हे राग धरून आता भाजपामध्ये चाललेले आहे.
काँग्रेस संपत आली असं वाटतं का तुम्हाला?
महत्वाचा विषय असा आहे की शंभर टक्के कार्यकर्ते जर जात असतील तर कोणाच्या बळावर आम्ही राहायचे पाठीमागं? काँग्रेसवाल्यांना कोणाच्या जीवावर काम करणार आहेत? आता आज काँग्रेस पक्ष हा इतका मोठा बलाढ्य होता की जवळपास मोदी साहेबांची लाट असताना सुद्धा हे आमदार कैलास गोरंट्याल साहेब हे निवडून आले होते. आणि आता यावेळेस असं काय झालं की हे कैलास शेठ एक चांगलं वातावरण असताना पडले, कारण विरोधात स्वकीय पक्षाच्या लोकांनी विरोधी पक्ष जे उभा होते त्यांचं काम केल्यामुळं आज कैलास शेठ हे या निवडणुकीमध्ये पडलेले आहेत. आणि महत्वाचा विषय असा की त्यांच्यावर माहिती असताना सुद्धा कोणतीही कारवाई पक्षांना न केल्यामुळं यावेळेस आम्ही सगळे हे भाजपमध्ये प्रवेश करत आहोत. मी ॲडव्होकेट गोपाल मोरे, सरपंच, रामनगर.